नमस्कार. सायली अर्जुन खूपच चिडलेले असतात. सायली अर्जुनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला तुमची एक गोष्ट आवडलीच नाही. आता आपण सगळ्यांनी मिळून एक प्लॅन करूया. प्रिया प्रत्येक वेळेला आपण आपल्याला फसवते आणि आपण मात्र प्रत्येक वेळेला तिच्या बाजूने ठामपणे उभं राहतो. प्रत्येक वेळेला प्रिया नाही नाही ते बोलत असते आणि तिच्यावरती तुम्ही घरचे सगळेजण विश्वास ठेवता. मला मुळात तुमचं हे वागणंच पटत नाही. मुळात मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. प्रत्येक वेळेला तुमच्या या वागण्याचा मी विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सगळेजण खूपच हादरलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला आता इच्छाच राहिली नाही आहे या गोष्टींमध्ये मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र सायली कल्पनाला बोलते, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. लगेच कल्पना बोलते, ठीक आहे, ठेवते एकदा विश्वास, काय करायचं आहे ते बोल. तेव्हा सायली सर्वांना स सांकेतिक भाषेमध्ये सगळा काही प्लॅन सांगते आणि तो प्लॅन ऐकून लगेच कल्पना सायलीला बोलते, सायली एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आहे, पण यावेळेला जर का तू खोटी निघालीस आणि जर का तू आमच्याशी खोटी बोलत असलीस तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी
लगेच
सायली बोलते, पुरे झालं, आता मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, मला तुझ्याशी बोलण्यात सुद्धा इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते आणि सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली सायली मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सायली कल्पनाला बोलते, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, बाकी मला काही नको आहे. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ठीक आहे. आणि इकडे सायलीने ठरवल्याप्रमाणे ती प्लॅन आखते. ती लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला कल्पना बोलते, कुठे आले बोल ना, तन्वी अजून त्या महिपतला भेटायला सुद्धा आली नाही. तन्वी आमच्याशी खोटं बोलूच शकत नाही, ती तिच्या आई वडिलांनाच भेटण्यासाठी गेली आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, आई तुमचा तुमच्या तन्वीवरती खूपच विश्वास आहे. आई मी तुमचा फक्त एकाच गोष्टीमध्ये विश्वासघात केला, तो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, पण मी बाकीच्या गोष्टींमध्ये कधीच तुमचा विश्वासघात केला नाही. मला जर का पैशाची खूपच नड असती तर कदाचित तुम्ही साड्या घेत होतात, मला दागिने देत होतात, पण कधीच मी तुमच्या दागिन्यांना सुद्धा हात लावला नाही. एक्स्ट्रा अशी कोणतीच गोष्ट घेतली नाही आई, आठवा. आणि तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवताय ना ती मुलगी बघा, समोर बघा, ती त्या महिपतला भेटायला आली की नाही. तेव्हा मात्र संपूर्ण सुभेदार कुटुंबाचं लक्ष प्रियाकडे जातं आणि ते तिला बघून हादरतात. त्यांना खूप मोठा धक्का बसतो. काय करावं तेच त्यांना कळत नाही. त्यावेळेला पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना अगं या मुलीने तर आपला विश्वासघात केला. या मुलीशी तर मला अजिबात अजिबात बोलायची इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला तर कळतच नाही की काय करावं ते. पण मी मात्र आता शांत राहणार नाही. एकेकाला मी त्याला धडा शिकवणारच. त्याशिवाय मी त्याची लायकी त्याला दाखवणार नाही. लवकरात लवकर काही झालं तरीसुद्धा मी सगळ्यांना नीट काय ते शिकवेनच आणि सगळं काही नीटच करेन. तेव्हा मात्र सायली कल्पनाला बोलते, बघितलं आई, बघितलं का? शेवटी तुम्ही तोंडघशी आपटलात ना? आई, तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवत होतात, ज्या मुलीला इतके दिवस तुम्ही मान देत होतात, त्या मुलीने मात्र तुमचा विश्वासघात केला. आई बघितलं शेवटी काय झालं ते? मी म्हणूनच तुम्हाला आई सांगतोय, तुम्ही नीट विचार करा. पण तुम्ही मात्र कोणीच विचार करत नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत ना मिस मिसेस सायली, कशाला उगाच त्रास करताय? आणि तसंही यांचा त्यांच्यावरतीच विश्वास. खरं सांगायचं तर प्रिया नेहमीच हिचा विश्वासघात करते, पण तरीसुद्धा प्रियालाच मान. आता तर मला कळतच नाही हिच्याशी कसं वागावं ते. पण मी मात्र आता शांत बसणार नाही, एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र कल्पना महिपत समोर जाते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, प्रिया तू तर आमची लांडगा आला रे आला अशी अवस्था केलीस, पण काय आहे ना, एक दिवस तू एकटीच पडलीस. बघितलंस, तुझं सगळं सत्य आमच्या समोर आलं आणि तू मात्र कायमची कायमची एकटी पडलीस. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, प्लीज प्लीज मला माफ करा, असं करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, माफ करायचं नाही तर काय करायचं? तुझ्यासारख्या मुलीला परत एकदा माफ करायचं आणि आमच्या घरात घेऊन जायचं. अश्विन भाऊजी बघितलं का, हिने तुमचा विश्वासघात केलाय, तरीसुद्धा तुम्हाला जर का हिला पाठीशी घालायचं असेल तरीसुद्धा तुमची इच्छा, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अजिबात नाही, या मुलीला मला पाठीशी घालायची इच्छाच नाही. आणि खरं सांगायचं तर या मुलीला पाठीशी का घालायचं, कोण आहे ही? खरं तर मला आता हिच्याशी बोलावंसंच वाटत नाही. तेव्हा मात्र अश्विन सुद्धा तसंच उत्तर देतो आणि अश्विन तिथून निघून जात असतो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन प्लीज असं नको ना करूस. अश्विन तू असं का वागतोस? अश्विन तू जर का माझी साथ सोडलीस तर मी काय करू? तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला अजिबात बोलायची इच्छाच नाही. प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी व्यवस्थितच व्हायला पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तू आज जे काही आमची फसवणूक केलीस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. मी खरंच सांगतोय, तू आमची फसवणूकच केलीस आणि त्यासाठी तुला ही शिक्षा मिळणारच. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विन खूपच मोठ्याने ओरडतो, तुला तुला मी कधीच माफ करणार नाही. आणि अश्विन तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, झालं समाधान सायली? माझा संसार मोडून तुला तर समाधान झालंच असेल. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, प्लीज उगाच काही बोलू नकोस. मला तुझं संसार मोडायची इच्छाच नव्हती, पण तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. त्यावेळेला मात्र सायली खूप चिडलेली असते आणि सायली चक्क तिथून निघून जाते. त्यावेळेला कल्पना प्रियाचं थोबाडसुद्धा बघत नाही आणि तिथून तिने सुद्धा पळ काढलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाला बोलते, थोडी जर का लाज शिल्लक असेल ना तर घरात येऊ नकोस आणि नाही आलीस तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही. प्रिया खूपच हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने प्रियाची अवस्था योग्य केली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.